MELGHAT व्याघ्र प्रकल्पाच्या गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा अंतर्गत येणाऱ्या कोहा तपासणी नाक्यावर वनपाल तथा वनरक्षकाऐवजी थेट मजुरी तत्वावर सुरू केलेल्या एका मजुरावर मोठी जबाबदारी दिल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. या परिणामी धारणी ते अकोट मार्गावर कोणत्याही क्षणी मोठी वन उपज तस्करी होण्याची शक्यता आजच्या परिस्थितीमध्ये नाकारता येत नाही. कोहा नाका हा धारणी ते अकोट रस्त्यावरील अतिसुरक्षित जंगलात येतो. या मार्गावर एस टी महामंडळाच्या बसेसला सुद्धा परवानगी नाही, म्हणजेच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर रहदारी करण्यास सक्त मनाई आहे. तरीसुद्धा या नाक्यावर मजुरी तत्वावर लावण्यात आलेल्या एका मजुराला बसविण्यात आले आहे. जर या मार्गावरून कोणत्याही प्रकारची वनोपज तस्करी झाली तर याची जबाबदारी कोण घेणार? कारण नाक्यावर बसलेला कंत्राटी कामगार हा मजुरी तत्वावर असून या ठिकाणी वनरक्षक तथा वनपाल कर्तव्य पार पाडताना दिसून येत नाही. जर या नाक्यावरून तस्करी झाली तर मजुरी तत्वावर लावण्यात आलेल्या या मजुरावर व्याघ्र प्रकल्प कोणत्या नियमाने कोणती कार्यवाही करणार हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. याआधी याच मार्गावर चालणाऱ्या खाजगी अकोट ते धारणी बसमधून वन्य प्राण्यांच्या हाडांची तस्करी होत असताना वनविभागातील अधिकाऱ्यांनी ही तस्करी उघडकीस आणली होती. यामध्ये आरोपींना अटक सुद्धा करण्यात आली होती. जर भविष्यात अशी तस्करी पुन्हा झाली तर मग कोहा नाक्यावर जबाबदार प्रशासन कोण असा गंभीर प्रश्न उपस्थित झालेला असून याकडे व्याघ्र विभागातील वरिष्ठ प्रशासनाने लक्ष वेधून त्वरित योग्य ते पाऊल उचलण्याची खरी गरज आहे. विदर्भ न्यूजकरिता धारणी येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.